आता एक राजकीय बातमी. राजकीय वर्तुळातनं कल्याणमध्ये उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला एक धक्का दिलाय. कल्याणचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख साईनाथ तरे थोड्याच वेळात ठाकरे गटात प्रवेश करतायत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. साईनाथ तरे तीन वेळा केडीएमसीचे नगरसेवक राहिलेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ते नगरसेवक होते तीन वेळा. मात्र आता हा शिंदे गटासाठी मोठा धक्का असणार आहे. ठाकरे गटामध्ये साईनाथ तरे यांचा पक्षप्रवेश होतोय. कल्याणमध्ये ठाकरेंनी शिंदेंना हा धक्का दिलाय. आता एक राजकीय बातमी. राजकीय वर्तुळातनं कल्याणमध्ये उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला एक धक्का दिलाय. कल्याणचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख साईनाथ तरे थोड्याच वेळात ठाकरे गटात प्रवेश करतायत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. साईनाथ तरे तीन वेळा केडीएमसीचे नगरसेवक राहिलेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ते नगरसेवक होते तीन वेळा. मात्र आता हा शिंदे गटासाठी मोठा धक्का असणार आहे. ठाकरे गटामध्ये साईनाथ तरे यांचा पक्षप्रवेश होतोय. कल्याणमध्ये ठाकरेंनी शिंदेंना हा धक्का दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.